मला चिकन खाऊ देत नाही.
ही लग्नात तीन मिनिटं आली होती.
काकानी काय आणलं रे?
बोल.
आज करायला लागलाय.
हॅलो,
हो, सांग बरं का, माझ्या फेवरेट कोणता चिप्स आहे? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा.
स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्लॉग मध्ये. अरे हा,
हम्म
आज व्लॉग असं काही विशेष कारण नाही, असाच रॅन्डम व्लॉग चालू केलाय.
रॅन्डमली चालू केला आम्ही.
दिवसभर काय होतं काय नाही शूट करायसाठी.
आणि हिनं बघा कसं डोकं भरवून घेतलेलं आहे. हे बघा, हे बघा, मोठ्या बायकांसारखं असं डोकं भरवून घेतलं.
ते मी इथे कुंकू लावलं ना, तर त्याच्यामुळे तसं काही विषय आहे.
हम्म.
इथे कुंकू लावलं मी, तर मग मी इथे भरून टाकलं. मी प्रेम करते ना बाबा तुला, खूप प्रेम करते.
अच्छा अच्छा, हा जास्त जास्त चपलूसगिरी नको करूस.
तुला काही कदर आहे का? <laughs> त्याला काही कदर नाही माझी. बघा माझं, तुम्हाला दाखवते. तर दीर माझं, आज मी माझ्या बेस्ट फ्रेंडकडे जाणार आहोत आम्ही दोघं. तर माझा दीर बघा प्रेस करून राहिला, माझा ड्रेस प्रेस करताय बघा. आणि हा इथे झोपलाय. तुला प्रेम आहे खरं, कदर आहे माझी?
मला ड्रेस इस्त्री नाही करता येत का?
असं कसं नाही करतायत? बायकोसाठी तर काय पण करतायत असं म्हटलं होतंस. मी काय पण करते, काय पण म्हणजे सगळं.
पण ड्रेस कसा इस्त्री करता येईल? काय पण करता येईल म्हणजे आता तुम्हाला ह्या विमान उडव म्हणशील, विमान कसं उडवता येईल मला?
हा, मग ट्राय केलं का विमान आणि याच्यात बहुत जामीन आसमानचा फरक आहे. तू ड्रेस ट्राय केलं का?
जामीन आसमानचा नाहीये.
तू फक्त सांग, तू ट्राय केलं का?
मी आधी मारायला बघायचो कपडे इस्त्री, मी जाळून ठेवले इस्त्री मारता मारता कपडे, त्यामुळे मला कोणी इस्त्री करू देत नाही घरात, कळालं?
एवढा हुशार कोण आहे बाबा तू? बाबा तू एवढा हुशार कोण आहे?
पहिल्यापासूनच आहे रे.
हा बघा कसला म्हणजे प्रेस वगैरे मला असा पूर्ण पाणी बिणी टाकून ठेवलं भाई. देखो दीर असावा तर असा बघा.
समजा तुला ठेवलेले खायला कुठे गेले?
नाश्ता याला काहीतरी आणायला सांगितलं, कारण आम्ही बाहेर गेलो होतो आई आणि मी.
हम्म
तर आमच्या बाबांनी भाजी बनवली. काय बनवलं बाबा ते? पालकची भाजी आहे, गरगट्टा असं म्हणतात, पण ते एवढं पण आवडत नाही मला तरी, पण मी खाते.
हम्म मला पण नाही आवडत.
पण मला खूपच मला खूपच भूक लागली होती.
आपण एक काम करू तिघ मिळून.
तर याने काय केलं ना, हा म्हणलं मी बाहेर जाऊन आणतो वगैरे, आणि याने काय आणलं सांगू? चिप्स. बघा,
हो मग काय तुला जेवण आणायचं का? थांब, काल कुठं थांब काल कुठं खायचं काल?
असं नको बोलू, याला रुडली नको बोलू काय. वैभव वैभव.
हो ना, रोज बाहेर खातोय आम्ही. पर नूडल्स खाल्ले, त्याच्या आधी परत मॅगडीमध्ये खाल्लं, त्याच्या आधी मध्ये ते उबेर इट्स मध्ये.
हम्म
रोज बाहेरच खायचं चाललंय. रोज रोज चांगलं नाही ना बाहेरचं खाणं. हा
मी रोज बाहेर खाते तरी बघा ग्लो कसलाय माझ्या चेहऱ्यावर, माझा ड्रेस बघा गाईज.
हा, हिचा ड्रेस भारी दिसत आहे. मी सकाळपासून सांगितल्यावर आता आता कळलं का मी ड्रेस भारी आहे म्हणत होतो सकाळपासून.
माझ्या सासूबाईचा ड्रेस आहे बरं का. परत मी सासूबाईंचा ड्रेस घातला मी आज. तेव्हा एक व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तेव्हा घातला होता नाईट ड्रेस, आणि हा पण एक ड्रेस घातलाय बघा, मस्त वन पीस आहे, खूप भारी दिसतंय हा.
हम्म मी हम्म हम्म.
बाबा तुम्ही चिप्स आणलास तो पण कोणता आणलास? माझा फेवरेट आहे हा, माझा फेवरेट आहे.
हा आणलाय ना, हा आणलाय ना.
हो सांग बरं का, माझ्या फेवरेट कोणता चिप्स आहे?
मसाला मस्ती बालाजी.
भाई बघितलंस बघितलंस?
चोर तुम्ही, मी घरात नसताना चिप्स खाता.
त्याला माहित आहे त्याला.
त्याला माहिती आहे माझं फेवरेट कोणतं आहे, तुला माहिती आहे?
तू चिप्सच कसं काय खाते सांग मी नसताना? तुला चिप्स खायला परमिशन नाही.
तू नसताना असं नाही, त्याला एकदा सांगितलं त्याला माहिती आहे. तुला दहा वेळ सांगितलं तरी लक्षात नाही.
मला कधी मसाला मस्ती बालाजीचा आवडता असं तू सांगितलेलं नाहीये. आणि दुसरी गोष्ट, तुला चिप्स खायला परमिशनच कोणी दिली?
मग मी बाबाला सांगितलं,
तू चिप्स खातीस कुठनं सारखं?
तुम्हीच दिली आहे बघ, आणलं स्वतःच चिप्स स्वतःच आणलं आणि मला म्हणते परमिशन कोणी दिली.
नाही, आज आणलं मी, ठीक आहे, ते तात्पुरतं खायला.
भाई कसला आहे ना डबल ढोलकी.
हम्म डबल डोल की नाही म्हणून त्याला. तू ते मसाला मस्ती बिस्ती चिप्स नको खाऊ.
ब्लॉग लाव ना.
तर मित्रांनो, आपण बसलेलो आहोत जेवायला आणि तर <laughs>
मित्रांनो, आपण बसलेलो आहोत जेवायला आणि जेवणामध्ये भाजी बनवलेली आहे गरगट्ट्याची आणि चांगली असते ही भाजी, पण ती मला जास्त आवडत नाही.
बाबांनी मी छान सांगितलं. असं
हे बाबांनी बनवलं गरगट्टा, पण ईश्वरला आवडत नाही म्हणून ईश्वरनी बोलवले मशरूमची भाजी, पार्सल बोलवले.
उशी डॉक्टर सांगते. मशरूमची भाजी पार्सल झोमॅटोवरनं.
सो आम्ही आता खातो मस्त मस्त.
हो का मशरूम?
भेटू. अरे यार पहिले दाखवते ना.
मशरूम.
हम्म, आता आम्ही मस्त जेवण करतो आणि तुम्हाला भेटतो. बाय.
तर मित्रांनो, फायनली आपण तयार झालेलो आहोत आणि कोणीतरी चार वाजता निघणार होतं, चार एकवीस झालेले आहे.
आम्ही झोपून गेलो होतो.
हो, मी लवकर उठलो होतो अर्धा पाऊण तास आधी आणि आता आम्ही झालेलो आहोत तयार आणि तिकडं आता निघायचं आहे हिच्या मैत्रिणीच्या घरी.
बरं.
तिकडे एक छोटंसं बाळ पण आहे, तर चला आपण निघूयात तिकडं आणि बघूया काय सोबत घेता येतं का त्या छोट्याशा बाळाला गिफ्ट वगैरे.
हम्म हम्म आम्ही आता इथे स्वीट्स घ्यायला आलो.
आणि चलो तो निकलते है.
बघू काय घ्यायचं.
वो छोटा वाला
लग्नानंतर पहिल्यांदाच जातो म्हटल्यावर काहीतरी स्वीट्स घेऊन जावं लागेल. सो असं छोट्या बेबीसाठी म्हणून असं सोनपापडी
छोट्या बेबीसाठी नाही, त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी.
छोट्या बेबीसाठी तर खेळणी घेऊ. कुठलं घ्यायचं? हे घ्यायचं, ते नाही बघ त्यात.
सो अशा प्रकारे आम्ही निघालो आहो माझ्या मैत्रिणीकडे. लग्नानंतर फर्स्ट टाइम चालली मी आणि ती पण लग्नाला आली नाही तर तिला आपण बघू बघू काय तिचं काय करायचं आपल्याला. आम्ही इथे गिफ्ट बघायला आलो छोटीसाठी, पण आता काही असं एवढं भेटत नाही.
गिफ्ट?
हा जस्ट एक हाच खेळायला लागलाय, टॉय सोबत हाच खेळायला लागलाय.
हॅलो
दोन आवडले आम्हाला पण
हॅलो, नाही नाही, हॅलो.
हम्म, लागत नाही. फायनली आम्ही घेतलं आहे छोट एक गिफ्ट घेतलं तिच्यासाठी, गिफ्टच ना. आणि आता आम्ही तिच्याकडे घरी चाललो. हे बघा,
कंटा कंटाळा ये. कसली मोठी झाली. एक काळ होता तेव्हा म्हणत होती की मी मोठं करून होता आणि आता बघा माझ्यापेक्षा झालेली आहे. ए हाय माऊ आली, माऊ हा माऊ हाय.
तर ही आहे नित्या आणि ही तिला खेळणी देत आहे.
हे घे तुला काय ना ते तू तर मगाशी दिसलीच होती. हे बघ तुला खेळणी आणली.
हम्म हो, थांब थांब, तिला डायरेक्ट देऊ नको, तिला कळणार नाही.
बघ हा हा ओपन करते. हे घे तुला खेळणी. आहा, काय आहे तू?
काय नित्या, काय आहे?
काकानी काय आणलं रे?
बोल.
घाबरत नाही, चांगलं आहे. नाही तर बोल मम्मी.
पप्पा. अरे काय नाही, छान आहे छान आहे बघ.
ते बघ नित्या म्हणते. काय नाही करत ग.
डान्स कर डान्स.
हं? तो बघ काय म्हणतो.
आता बोलेल ही आपण गेल्यावर मस्त त्याच.
जय श्रीराम.
पापड खा, लाजू नको. मी लाजत नाही रे माझ्या. मी हिच्या घरी माहिती का पहिले अशी डायरेक्ट घुसत होती किचन मध्ये, इकडे तिकडे डायरेक्ट खात होती. हा ना?
मग खा, तुला खायचं असलं तर.
हा ना, ज्ञानबा ज्ञानबा सांग बघ.
ज्ञानबा माझ्या लग्नाला कोण आली होती?
ते चेन्नईला गेले होते ना, हो ना.
भाऊजी तुमच्या लग्नामध्ये आली होती मी.
हा मग हा दिसले तर नाही मला.
आणि मग
रडली तर अजिबात नाही.
हा मग
ही ही तीच आहे जी मा- मी हिच्या लग्नामध्ये हर एक फंक्शन मध्ये होती आणि ही माझ्या लग्नात पण नाही आली माहिती आहे. इसका बदला ले- लिया जाएगा, लिया जाएगा ना? माझी पोरगी येईल ना तर तुझ्या लग्नात नाही येईल.
तर गाईज मला चिकन, घरचं चिकन खायची खूप इच्छा होत होती. तर मग ज्ञानबाला मी म्हटलं, हक्काने बोलली की मला चिकन खायचं घरचं, तर तिने बनवलं माझ्यासाठी. बघा चिकन, घरगुती चिकन या खायला.
या खायला म्हणा, या
ईश्वर तर काही खात नाही, पण मला असं घरची चिकन खायची खूप इच्छा, त्याच्यामुळे मग मी आली माझ्या बेस्ट फ्रेंडकडे. हे फंटा खायने शिवाजी तिला.
शिवनेरीच्या.
हे बघ छोट्या मुलासारखं छोटा झाला ईश्वर. आणि त्याचे पप्पा तर खेळतच असेल, तिचे पप्पा रोजची ड्युटी.
म्हणजे कामा कोणते खेळायची जास्त.
घे.
हा मी टाकतो.
<laughs> पहिले मला खाऊ दे म्हणे.
हा, खाल्ल्यावर टाकणार.
हे बघ डान्स करते.
हे बघा यांचा स्वयंपाक बनवणं कमी चालू आहे आणि सगळ्या मैत्रिणींना फोन करून बोलत आहे.
हे हिला पण दाखव, हे वांगीला दाखव.
हे बघा
हा मग आमचे पुराने यादा ताजा कर रहे हम.
ही रज्जू, ही लग्नात तीन मिनिटं आली होती, साडेतीन मिनिटं आली होती आमच्या लग्नात.
साडेतीन मिनिटं
आणि तिकडून नवऱ्याला सांगितलं तर आठ दिवस पहिला गेली कांचनचं लग्न आहे म्हणून, आणि साडेतीन मिनिटं फक्त लग्न झाले होते.
रडायला पण नव्हती आली आपल्या लग्नामध्ये.
आणि इकडं मी आणि नित्या थांबलेलो आहे.
बोलू शकते, बोलू शकते.
आणि बघा ह्या मैत्रिणी मैत्रिणी काम करायचं सोडून फोनवर बोलत आहे.
काम केलं मी चपाती बनवले हाय ना बेबी
अजून काम बाकीच आहेत.
हे बघा
बाबू.
ये वेडी मावशी.
हम्म.
हो आली पण
हो हो बघ.
पहिल्यांदा तू तरी येशील का मग? कम्फर्टेबल होशील?
हा?
अरे बापरे,
इकडे देवाऱ्यासमोर
बाई मला लावतो बघ.
हे हळदी कुंकूचा कार्यक्रम चिकन खायच्या आधी.
हे बाबा, हे काय?
द्यावं लागतं.
मी चिकन साठी आली बाबा, याच्यासाठी.
साईड द्यावं लागतं, साईड द्यावंच लागतं ना.
हा, असा दिसला पाहिजे ना.
ई साडी घालते का ते?
हम्म.
हा.
हम्म.
मला खायला आली.
परत परत
काय
परत बोल.
डबल ए नंतर येतो.
काय करायला आलते तू?
ए आमचे फोटो काढ.
उभी हो.
हो, काढला.
मी पिशवी घेऊन आलो.
आडवा नको काढू, उभा काढ.
ए दिदा, वरती ग.
कुठे चाललीस खाली?
इथं आम्ही आता जेवण करायला बसतो आणि ईश्वर व्हेजिटेरियन आहे, त्यामुळे त्याला बनवलंय पनीर, गुलाबजाम. बघितलं ऑप्शन्स कसे असतात व्हेज मध्ये.
जायचं का आपण फिरायला जायचं का?
माझं फेवरेट चिकन.
तुला काय आवडतं? हाय आवडतं.
हो, हा सांग, व्हेज बद्दल काय बोलत होते?
ईश्वर मला बोलू का?
हा
ईश्वर मला चिकन खाऊ देत नाही बोलू.
हा, मी खाऊ देत नाही का? तूच खात नाही. नको नको मला. हा, काय बोलत होती व्हेज बद्दल? बोल लवकर, चल.
अहो, प्लेट आणता का याच्यापेक्षा?
हा, तर ईश्वर व्हेजिटेरियन व्हेज खातो, त्याच्यामुळे ते व्हेज थाली दिसतंय का?
याच्यापेक्षा प्लेट आणा. प्लेट वाटीत जमत नाही.
हो.
एक काय?
व्हेज मध्ये किती ऑप्शन्स असतात ना मस्त.
हम्म, पण आता तू एका पण ऑप्शनला हात नाही लावायचं. तुझं तुझं चिकन खायचं.
लावणार आहे मी गुलाबजाम खाणार आहे.
नाही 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 नाही
आम्ही आमचं सगळ्यांचं झाल्यावर आम्ही एक एक गुलाबजाम खाणार आहे.
नाही, कशाला? तुम्हाला नॉनव्हेज खायचंय ना, नॉनव्हेजच खा.
असं कुठं लिहिलंय? असं कुठे लिहिलंय?
हो हो.
अॅनिव्हर्सरी आपली फिफ्थ मंथ अॅनिव्हर्सरी आज सेलिब्रेट पण नाही केले.
हो, आता ते खातोय ना चिकन, तेच सेलिब्रेशन आहे.
चिकट चिकट होतं बेटा.
बारीक बारीक तोडले का नाही?
पार्टी चेंज आहे, तू व्हेजिटेरियन. आम्ही दोघी बसतो आज.
काय होत नाही, बसू कुठं पण बसा. जेवायचंच आहे आपण.
आम्ही दोघी सो आम्ही दोघे सोबत बसतो ना रोज, मग त्याच्यामुळे म्हणते. चला
तुला पाहिजे का?
आहे त्याचं ना लागलं
चला, तर आम्ही आता जेवण करतो मस्त मस्त.
पाहिजे का सांगतो.
चला आता मी खाऊन बघते मस्त.
हा.
कसं झालं कांचन?
खाऊ तर द्या.
मला खाऊ कशी
खाऊ.
हम्म, घरचं चिकन खायचं होतं.
तिला पण पाहिजे.
चला आम्ही जेवण करून घेतो. Bye, tata tata Tata. चालली मी, bye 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 bye. बघ बाय करताय.
हम्म.
आली नाही, बोलणार होती मी.
चल तू घरात, दहा वाजल्यापासून चल म्हणतोय, साडे दहा वाजलेले आहेत, चल आता.
म्हणून आता थांबायचं.
काय करते तू?
चला.
माऊला दे बरं काकांना, माऊला दे बरं, दे
चला, बाय बाय.
चला.
दिदू, बाय करून दे बेटा.
हम्म तर मित्रांनो, फायनली इथून निघत आहोत. हिचं मन काय नाही आहे, अजून थोड्या वेळ हिला बसायचं आहे रात्रभर, पण उद्या जायचं आहे ऑफिसला. So let's end this vlog.
थांबायचंय.
Bye bye, भेटूया पुढच्या व्लॉग.